सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री देखील महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, सध्याच राज्यातील वातावरण बदलायला सुरुवात झालेली आहे. तसेच काही भागात पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. तर जाणून घेऊयात आज रात्री हा पावसाचा जोर राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये वाढणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आणि त्यासोबतच खोपोली, खेड, जुन्नर, कामशेत, श्रीरामपूर, पैठण, जामखेड, कैज, दौंड, करमाळा, जेजुरी, बारामती, इंदापूर, वडूज, विटा, कराड या परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. तसेच मित्रांनो, खानदेशात पाहायचं झाले तर उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशातील इतरही भागांमध्ये आज रात्री झालेला पाहायला मिळेल. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार त्यासोबतच कोकणातील इतरही भागांमध्ये रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत मोठा पाऊस झालेला या परिसरामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यातील पावसाचा अंदाज पाहायचं झालं तर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरामध्ये, त्यासोबतच बीड, लातूर, धाराशिवच्या भागामध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी, मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला या भागात आज रात्री झालेला पाहायला मिळेल. तसेच नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात देखील मध्यरात्रीला पावसाचा जोर वाढणार आहे. मात्र मध्यरात्रीपर्यंत या भागात ढगाळ वातावरण राहील. तसेच विदर्भात पाहायचं झाले तर विदर्भातील चंद्रपूरच्या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस आज रात्री होऊ शकतो. मात्र अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाण्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस यातील काही भागात आज रात्री होऊ शकतो. मित्रांनो, रात्री दरम्यान राज्यात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काही प्रमाणात जास्त राहू शकतं. विजांचा कडकडाट देखील आपल्याला आज रात्री पाहायला मिळेल. मात्र उद्या दुपारनंतर बहुतांश महाराष्ट्रामध्ये जवळपास महाराष्ट्रातील निम्म्यापेक्षाही जास्त भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. उद्यापासून पुढील दोन दिवस राज्यात हे मोठे पावसाचे असणार आहेत.
तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरही आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.